रात्रीचे 8, स्वयंपाक वगैरे सगळं झालं आहे, जेवण पण झाले जवळजवळ सगळ्यांचे, पण मुलांचे जेवण राहिलेत काहींचे आणि सगळ्यांना सगळ्या भाज्या आवडत नाही. तर आता त्याच्यासाठी बनवते मी पापडाची चटणी. त्यानंतर मला साड्या फॉल पिको पण करायच्या. त्यांनी बघा आता हे छोटे छोटे पापड होते, मी ती तळून घेतलेत आणि आता त्याची बनवणार मी पापडाची चटणी. किचन ओटा वगैरे सर्व आवरून वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. आणि यामध्ये बघा एक साडी फॉल पिको करून झाली आहे आणि बाकीच्या ह्या द्यायच्यात, तर ह्या अर्जंट आलेल्या आहेत, 1 आणि 2, आणि यामध्ये पण आहेत. पण आता फॉल पिकोची मशीन जोडलेली आहे, पिकोची मशीन जोडलेली म्हणून म्हटलं चला फॉल पिको करून घ्यावे आणि तुमच्यासोबत पण शेअर करावं की मी आजचे शिवलेले ब्लाऊज तुम्हाला नक्की दाखवते. तर नमस्कार मैत्रिणींनो, आत्ता वाजले सकाळचे 6 आणि मी बसले फॉल पिको करायला साडी, कारण कस्टमरच्या अर्जंट द्यायच्या होत्या आणि आपण कुठलंही काम घेतलं तर ते पूर्ण करून देणं आपलं मस्ट कर्तव्य असतं, कारण मग आपला व्यवसाय करायचा म्हणलं तो आपण पूर्ण केलाच पाहिजे. फोन लावला, आता चपात्या बनवल्यात, त्यांना नाश्ता करायचा. इकडे चहा उकळतोय, बाहेर गेस्ट आले.
नाही आलं तरी पण
वरण बनवणार आहे, तर मी आज माझ्या मम्मीसारखं वरण बनवणार आहे. तर कसं बनवत तुम्हाला दाखवते. आता हे हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे मी तव्यावर एकदा भाजून घेतलं आहे, कुकर लावलेलं आहे. आता यानंतर मला साड्या पिको फॉल, आता एवढं करून मला साड्या पिको फॉल करायच्या आणि ब्लाऊज पण शिवायचे. तर घरातून काम मी असं करते. आणि किचन ओटा स्वच्छ असल्याशिवाय काम उरकत नाही. थोडंसं काम करताना काय करायचं, सोबत काम करण्याचा प्रयत्न करायचा. आता माझ्या पोळ्या झाल्या, तवा गरम होता, त्यावर मी टाकली मिरची भाजायला. मला आणखी डब्बू करायचा आहे, त्याला कांदा पण भाजायचा आहे. तर तवा गरम आहे त्यामुळे मग मी त्यावर अगोदर मसाले भाजून घेते, नंतर कांदा आपण तेलात परतून पण घेऊ शकतो. यामध्ये आता मिरची, लसूण आणि हे किती सुंदर भाजले. आता यावरच मी थोडीशी धणे भाजून घेणार आणि या पद्धतीचं वरण खूप छान लागतं, तुम्हाला दाखवते.
तर मी आमटीसाठी चिरून घेतले वरणासाठी आणि हा मसाला तुम्हाला दाखवला आहे. त्यासाठी मी झाडाचा ताजा ताजा कढीपत्ता आणला आणि आता कांदे भाजायला घेतलेत. कुकर शिजले, आता हे मी रिकामं करते. आता ही डाळ शिजली आहे पण थोडीशी मला कच्ची वाटते, आम्हाला एकदम मऊ डाळ लागते. तर आता हे मी परत कुकरमध्ये टाकणार. आता कांदे भाजून घेतले, तोपर्यंत मसाला छान मसाला वाटून घेतला आहे मी. आता हे सगळं साहित्य तेल गरम करायला ठेवलं. मी छोटंसं वरण करणार आहे, बाकीचं साधं करणार आहे. तर तोपर्यंत कुकर शिजतंय, तोपर्यंत आपण यामध्ये मसाले टाकून घेऊ. थोडीशी जिरे मोहरी टाकली मी. आता यामध्ये बघा मी थोडासा मसाला काढून घेते त्यात टाकायला. ही थोडी हळद टाकली आहे. आता आपण त्यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे मी काय केलं आता याच्यात थोडंसं फक्त आपला जो घरचा काळा मसाला आहे का तो 1-2 चमचे टाकला. आणि ॲसिडिटी होते ना, त्यामुळे मग मी काय केलं आहे, गरम मसाला जास्त मी वापरत नाही कुठल्याच भाजीला. आता हे छान तडतडलं आहे, यामध्ये टाकलं मी कांदा. हा कांदा आहे ना एकदम थोडासा असा परतू द्यायचा. आता कांदा आपला परतला आहे, त्यामध्ये आपण काय करू, कढीपत्ता घालू, म्हणजे कढीपत्ता छान तडतडून जाईल. आता याचमध्ये मी टोमॅटो पण घातले. आता गॅस हे का थोडासा कमी करायचा आणि एक मंद आचेवर हे जे आपलं आहे का आता हे आपण परतून घेऊ. यावर मी थोडंसं झाकण ठेवते, म्हणजे मऊ होईल एकदम टोमॅटो. आता हे झालंय थोडंसं मऊ, यामध्ये आपण मसाले टाकून घेऊ, जे काळे मसाले, म्हणजे तुम्हाला कितपत तिखट लागतंय त्यावर डिपेंड आहे तुम्हाला किती मसाला घालायचा. आता यामध्ये मी पहिली हिरवी मिरची घातलेली आहे, त्यामुळे मी थोडासा मसाला घातला. कलरच पहा खूप सुंदर आला याचा आणि वास पण खूप छान येतो याला कढीपत्त्यामुळे आणि काळा मसाल्यामुळे. आता यामध्ये आपण जो बनवलेला काळा मसाला आहे का, हिरवी मिरची, कांदा, आलं, लसूण आणि आता माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, बाजार संपलेला आहे आमचा, म्हणजे सोमवारी असतो मग मध्ये कोथिंबीर कोणी जर गावात गेलं तरच आणतं. त्या पद्धतीने मस्त बघा आता हे वरणाचा मसाला परततो. आता मी गॅस कमी करणार आणि हा छान तळू देणार तेल सुटूपर्यंत. या ठिकाणी बघा आता आपल्या मसाल्याला तेल सुटले छान आणि इकडं आपली डाळ पण शिजून झाली. आता यामध्ये मी डाळ टाकते. मध्ये बघा मी आता डाळ टाकून घेतली आहे आणि आपल्याला जेवढी हवी तेवढीच टाकायची, कमी जास्त. गॅस कमी करू कारण वरण पण गरम असतं आणि आपली फोडणी पण गरम असते, त्यामुळे थोडासा गॅस कमी करायचा. आणि यावर घालूयात आपण गरम पाणी. या ठिकाणी बघा आपला डक्कू तयार झाला आहे. तुमच्याकडे डक्कू म्हणतात म्हणजे माझ्या माहेरी. आता तुमच्याकडे काय म्हणत असतील नक्की कमेंट करा. खूप छान झालं आहे. तर माझा झाला स्वयंपाक. आता बनवणार मी म्हणजे जेवण करून व्हिडिओ बनवणार आणखी एखादा, किंवा मग ब्लाऊज पूर्ण करून थोडा वेळ आराम करणार मी आता 1-2 तास, कारण कंटिन्यू सकाळपासून काम म्हटल्यावर मग नाही आपल्याला पण पॉसिबल होत. मग आता तर काय करणार मी, थोडं वेळ अर्धा एक तास आराम करणार 2 वाजेपर्यंत आणि 2च्या नंतर मग कामाला सुरुवात करणार.